सध्या संपूर्ण बॉक्स ऑफिसवर फक्त पुष्पा टूची चर्चा आहे. अभिनेता allu arjun याचा पुष्पा दोन हा चित्रपट नुकताच चित्रपटगृहात दाखल झाला आहे. या चित्रपटाने फक्त तीन दिवसात जवळपास तीनशे कोटी रुपयाचा टप्पा पार केला आहे. अशातच कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता प्रभू वालावलकर हिने मात्र चित्रपट न पाहण्याचे प्रेक्षकांना आवाहन केलेले आहे. अंकिता हिने नुकताच pushpa 2 हा चित्रपट पाहिला. चित्रपट पाहिल्यानंतर तिने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक पोस्ट केली आहे. त्यात तिने अभिनयाला शंभरपैकी शंभर मार्क दिले आहेत, पण तरीही चित्रपट न पाहण्याचे आवाहन तिने प्रेक्षकांना केले आहे. पण मग चला तर पाहूया की नेमकी अंकिता प्रभू वालावलकर हिने नेमकी काय पोस्ट केली आहे. अंकिता हिने इंस्टाग्राम स्टोरीवर pushpa 2 चित्रपटाचे पोस्टर शेअर केले आहे आणि म्हटले आहे की अभिनय शंभरपैकी शंभर, पण कथा मात्र शून्य. पुष्पाचा पहिला भाग दुसऱ्या भागापेक्षा चांगला होता. मला असं वाटतं की मनोरंजन हे एक प्रभावी माध्यम आहे आणि जे सिनेमे प्रेक्षकांपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात पोहोचतात ते चांगलेच असायला हवे. अशा पद्धतीने जी आहे ती तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर जी आहे ती पोस्ट केलेली आहे. आता ही पोस्ट बर बऱ्याच अंशी जे पुष्पा टूचे जे फॅन्स आहेत त्यांना मात्र आवडणार नाही. त्याने त्याच्यावर बरेच कमेंट देखील केलेले आहेत. पण दरम्यान जर पाहिलं की मीडिया रिपोर्टनुसार या चित्रपटाचं बजेट हे पाचशे कोटी रुपये होतं आणि ज्या प्रकारे चित्रपटाची बॉक्स ऑफिसवर जी आहे ती घोडदौड चालू आहे त्या प्रकारे असं वाटतंय की आत्ताचा जो विकेंड आहे, म्हणजे आजचा रविवार असेल, कालचा शनिवार असेल, या दोन दिवसामध्येच त्याचं जे आहे ते पाचशे करोड जे आहे ते वसूल होतील असं जे आहे ते सर्व अंदाज बांधला जातोय. दरम्यान pushpa 2 चित्रपटात अभिनेता allu arjun याच्यासोबत rashmika मंदाना आणि फहद फाझिल यांची देखील महत्त्वाची भूमिका आहे. आणि महत्त्वाचं सांगायचं झाल्यास या चित्रपटाचे जे हिंदी डब व्हर्जन आहे तर या व्हर्जनमध्ये allu arjun या याला जो आहे तो पुन्हा एकदा आपला मराठी जो अभिनेता आहे श्रेयस तळपदे यांनी काय केलेला आहे, आवाज दिला आहे. पण दरम्यान आपण जर सर्व ज्या गोष्टी पाहिल्यात तर तुम्ही हा चित्रपट पाहिला आहे काय, तर ते पाहिला असेल तर तुम्हाला काय वाटतं, अंकितेने दिलेली ही कमेंट योग्य आहे का? आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.